स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉग मध्ये. आजचा दिवस आहे पाचवा. तर काय पाणी नाही घरा आंघोळ करायला, तर आलो तसंच. तर आता नळ आलं पण आम्हाला पाणी भेटणार नाही, त्याच्यामुळं काय करू नाही शकत. थांबा, एवढं वाजलं तरी बाई बुरसा आहे अजून. करणार काय, रातभर जागून सकाळी आठला झोपलो, साडेआठला. काय समज नाही विषय, पाणी पण नाही, सगळे पंचायत झाली. बघू आता काय होतंय का जुगाड. ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग. बाबा मारते म्हणा.
आता हिला मार खावते आता. मग मारी मी डायरेक्ट, तुका बाबू नाही.
आता मी बाबूला नाव सांगू. बाबू हे बघ मारतो बाबा.
मला मारतोय. मार तिला, त्याला, तिलाच मार, तिलाच मार. ती मला मारतोय. अ बाबू बाबू, ही मला मारतोय, ही मला मारतोय. चल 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 चल. आयोने दिला प्रसाद, काला मिनी काला याई. तुला कसं वाटला?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुला कस? आयोने पटका मारला, आयो पटका मारला. लक्षात ठेवते मी. हा,
चला आता आलोच आम्ही गावात. तर इकडं जायचं आहे, तुम्हाला दाखवते तिकडं. तिकडं पण बघा, याचा मित्र आलो ना वाटतं.
का बरं प्रसाद त्यांनी द्यावत असतं, पण माझे मी घेतोय.
कती मान देता नी वा. नाही, राहून दे, राहून दे.
तुझ्या पाठव ना व्हॉट्सअपवर, व्हॉट्सअपवर तुझा नंबर असेल ना.
प्रज्वल तांबोली हो. प्रज्वल प्रज्वल तांबोली भेटला. हो बाबू, कसा आहेस?
गणपती बघा आता. तांडा दिलाय, पण आता कसं आहे, पित नाही ना आपण. चप्पल बघा, बाबाचे पोऱ्याचे पोऱ्याची चप्पल घातली म्हणजे माझा भाऊस समजला का, एकदम ओके मध्ये. आता हे पाय बघा, आता यो मी पाठी पाय ठेवला, एवढी लांब चप्पल तरी गावात घालून जातो, कारण की ऑप्शन नाही ना, वरती जावं लागतं त्याच्या बाय. चला बाय. चला तर आता खाली आलंय भजन, भजन दाखवतोय आणि आता रेडी होऊन कुठे चाललोय व्हिडिओ करायला. तर चला व्हिडिओ दाखवतोय तुम्हाला कशा करते ते बघा, फक्त रील्स बघायला भेटेल. चला बाय बाय. चला तर आता आलोत कल्पतरूला फोटो आणि व्हिडिओ काढायला, रील्स काढायला मेन म्हणजे. आणि बघू आता काढू, तुम्ही इन्स्टा बघा आणि ब्लॉग का यूट्यूबच बघा, कसा विषय आहे बघू आता. येताना का चांगले, आम्ही लई लेट आलो, लेट नाही लवकरच आलो, पण काढू काय आज सगळं वातावरण बघा ना तुम्ही, वातावरण टाईट कावाला आलो
शंभरला आहे.
पब्लिक आहे. फोटो बिटो काढलं आता सगळा आणि आता खायला आलो मस्त. ऑर्डर तर केली पण कौशी येतोय काटालो आता. तर घरात जाऊन एक वाजलं का ती आरतीला नाही पोचत वाटतं. करणार काय? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हर हर महादेव, जय श्रीराम. चला बाय बाय. चला आता करंजाड्यात चाललोय, ते आशिष त्यांचे आशिष मुनकर त्यांच्या घरी चाललोय, तिथे जाऊन व्हिडिओ करायचे आहे. त्याने आता बोलावलं तर नाही नाही बोलू शकत कारण की भाऊ आहे आपला तो. तर चला त्याच्या इथे जाऊन भेटू डायरेक्ट, त्याच्या बिल्डिंगच्या खाली जाऊ आणि भेटू. Bye bye. कवा घरांशी बाहेर निघलो आणि पाऊस नाही आला असा कधी झालाच नाही. कवा पण कुठं पण जा पाऊस येणार. साल्याने म्हणजे थांबवलं ना आम्हाला. आलो आशिष संचा खाली, आता इथून जाऊ आम्ही वर, वर जाऊ. चला पोहोचलेलो आहोत. आलो.
चला आता घरी चाललेलो आहोत. आता त्या दिवशी सुसाट घरी, सुसाट म्हणजे तीसशे स्पीडला घरी. चला मग. पुन्हा एकदा आमच्यासोबत तीच पनवती लागलेली आहे. काय करणार आता, खाली निघलो बिल्डिंग मधून त्या आणि पाणी आला थोडा शंभर मीटर लांब आलो सर, मग त्याच्या पुढं पाणी लागलं आम्हाला. भेंडी न मी शुद्ध का बोलतोय भेंडी
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
हो का भेंडी. अर्धा घंटा झाला इथे थांबून, तरी बी काय नाही जात ये पाणी. ए पाण्या जा ना रे जा, कशाला सा येतोय तू इथे? तू इथे जा ना ले. दोन घंटा झाला पळू तर पळू काय आम्ही. चला गाईज, सत्याऐंशी वेळा थांबलो, आता ही अठ्ठ्याऐंशी वेळ आहे थांबाची. पाणी बघा ना कसं येतोय. <laughs> तर भावांनो आता आम्ही आतमध्ये आलो, त्यांनी बोलवलं आम्हाला आतमध्ये या बोलतो. तर पाणी बघा ना तुम्ही किती पडतोय, ते आहे का नाही लिमिट, लिमिट आहे का नाही लिमिट? हा बघा आता. हा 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 चला तर आता फ्रेश झालो मस्त की. आणि आता पनवेल बिनवेल सगळा हिंडून येऊ मस्त की. आज फुल एन्जॉय, आज शंभर टक्के पनवेलला जाऊ आणि फुल धमाल, विषयच नाही त्या आईला. आणि मी तो बोलताना अशी भोय अशी करते ना, तुला डोका फिरते, ती कशी सवय लागली मला काही समजत नाही. चला आता जाऊ मस्त की पनवेलला. आता आलो घरा आणि परत जाऊ कुठं तरी. आरती झाली, आरतीला मी आलो, विषय काही नाही. पब्लिक जास्त दिसतोय आज, पब्लिक लय जास्त दिसतोय. कोणतरी वेगळी पाहुणे होईल. चला आपल्या चप्पलवरतीच का थांबा, लाज वाटेल. पत्ता गेलेला पत्ता गेलेला.